परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती निमित्त सर्व भारतीयांना हार्दिक शुभेच्छा. जय भीम, जय संविधान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अत्यंत कष्टातून विद्या संपादन केली. शिक्षण हे समाज परिवर्तनाचे साधन आहे. शिक्षणाने माणूस आपले कर्तव्य आणि हक्काची जाणीव होते. समाजातील अस्पृश्य समाजाला सत्वाची जाणीव करून देण्याचे काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेले आहे. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असं बाबासाहेब सारखं म्हणायचे. आणि समाजातील सर्व विद्यार्थ्यांनी शिक्षणाचं महत्त्व जाणून त्यानुसार आपला समाज उच्च शिक्षित व्हावा यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानामध्ये शिक्षणाचा मूलभूत हक्क हे त्या ठिकाणी नोंदवलं आणि आपल्या समाजातील सर्व विद्यार्थ्यांनी शिक्षणाचा हक्क घेण्यासाठी शाळेमध्ये जाऊन आपल्या समाजाला एक प्रकारचा आदर्श निर्माण करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून बाबासाहेबांकडे पाहिलं जातं. बाबासाहेबांचा सर्व विद्याशाखेवर प्रचंड असा प्रभुत्व होतं आणि त्यांच्या लेखणीला तोडच नाही अशा प्रकारचा हा दर्जेदार नेता आपल्या समाजात लाभलेला आहे. आणि समाजातील सर्व थरापर्यंत शिक्षण गेले पाहिजे. शिक्षण प्राप्त झाल्याने व्यक्ती बौद्धिकदृष्ट्या द्रष्टा सशक्त होतो. व्यक्तीला चांगले आणि वाईट यातील फरक समजायला लागतो. प्रज्ञाशील आणि करुणा हे गुण प्रत्येकाच्या अंगी आणण्यासाठी शिक्षणाची गरज त्यांनी प्रतिपादन केलेली आहे. शाळेत मुलांनी केवळ बाराखडी शिकवू नये, तर मुलांची मने सुसंस्कृत व गुणवत्तामय बनवावी. समाज हितार्थ या ज्ञानप्राप्त मुलांनी आपली सामाजिक बांधिलकीची कर्तव्ये योग्य व समर्थपणे पार पाडावी असा त्यांचा एक हेतू होता. आणि अशा या महान नेत्यास मी प्रणाम करतो आणि माझं मनोगत थांबवतो.